हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शिकणार आहोत वाक्यरचना तयार करणे. हे उलट शब्द आहेत, ते आपण सरळ करून वाक्य तयार करायचं आहे आणि हे इंग्लिशमधून वाक्य आहे. तर I had thought. I म्हणजे मी, हॅड म्हणजे होते, थॉट म्हणजे शिकवलेले. आता शिकवलेले म्हणजे पूर्ण वाक्य, शिकवलेले हो. आता बघा, होते आपलं क्रियापद मराठी वाक्यात क्रियापद हे वाक्याच्या शेवटी असतं. मग आपण कसं लिहायचं हे? मी होते शिकवलेले, हे बरोबर आहे का? म्हणून मी शिकवलेले होते असं येणार हे वाक्य. मी शी क व ले ले होते, हो ते. आता हे पूर्ण झालं वाक्य, मी शिकवलेले होते. मग आता काय शिकवलेले होते हे पुढे इथे पण इंग्लिशमध्ये पण तसंच I had thought हे पहिलं येतं. आय म्हणजे कर्ता, हे हॅड म्हणजे क्रियापद आणि हे थॉट म्हणजे हे शिकवलेले जे काय कार्य असेल ते. तर आणि मराठीत आपण पहिलं कर्ता, नंतर काय असेल ते आणि शेवटला क्रियापद असतं. तर आपल्याला मराठी वाक्य तयार करायचं आहे, मी शिकवलेले होते. आता हे आपण इंग्लिशमध्ये स्पेलिंग लिहूया या वाक्याचं. मी, MI, मी, शिकवलेले, शी, SHI, she, KA क, VA व, LE ले, मात्रा असल्यावर ई येतं माहीत आहे ना, LE ले, पुन्हा ले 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 ले, शी क व ले ले. आता होते HO हो आणि ते TE. आता काय शिकवलेले होते ते पण तुम्ही करू शकता. मी शिकवलेले होते, मी गणित शिकवलेले होते असं पण लिहू शकता. मी गणित शी क व ले ले होते. झालं. तर आता हे इंग्लिशमधून लिहायचं, हे तुम्ही लिहाय, असंच आहे. फक्त गणित इथे घालायचं आहे तुम्हाला, बाकी हे असंच लिहायचं आहे. हां, तर करशाल ना? का लिहू मी? लिहिते, चला. MI मी, गणित, GA नी, NI आणि त T, she SHI शी, क KA व VA ल ले, ल एल ल ला एल आणि मात्रा आहे त्याला ई, ले ले, होते HO हो ते TE. मी गणित शिकवलेले होते. I had not taught, मी होते नाही शिकवलेले. आयला मी, हॅडला होते, नॉटला नाही आणि थॉटला शिकवलेले. तर हे पूर्ण क्रिया आहे. तर मी होते नाही शिकवलेले. मग आता हे क्रियापद आपल्याला उचलून शेवटला घालायचं आहे. कर्ता मी हा तिथेच राहणार आहे, बरोबर? मग होते नाही शिकवलेले, मग आता मी शिकवलेले नाही होते, हे बरोबर आहे का? मग मी शिकवलेले न होते असं लिहायचं असतं मराठीत. मी शी क व ले ले न होते, न व ते, न होते नाही, नाही होते याला न होते. MI she SHI शी, क KA व VA LE ले, LE ले, न होते. NA न, व V आणि ह HA आणि TE न होते. मी शिक शी क व ले ले न व ते. आता असं पण बोलू शकतात, मी शिकवलेले न होते. मग काय शिकवलेले न होते? हां, मी गणित शिकवलेले नव्हते असं पण बोलू शकता तुम्ही. मग I had not thought काय? मॅथ्स. तसंच मी शिकवलेले नव्हते, मी गणित शिकवलेले नव्हते. लिहूया, मी गणित शिकवले ले न व ते. MI me, GANI नी, NI त, TT GA गला, NI नीला आणि T तला. तर शी, SHI she, KA क म्हणून KA, व VA, ले LE, ले LE, न N अ न अ ए व आणि ह पूर्ण आहे म्हणून HA आणि त T आणि ते मात्रा आहे म्हणून E नव्हते. सूर्य होता उगवलेला. आता होता क्रियापद आहे, मग ते आपल्याला लास्ट घालवायला पाहिजे शेवटला. मग सूर्य उगवलेला होता, इंग्लिशमध्ये सूर्य the sun, नंतर ते क्रियापद येतं आणि नंतर हे मदतीसाठी असतं हेल्पिंग वर्ब आणि हे मूळ क्रियापद. उगवलेला, हे उगवणे हे पण एक क्रियापदच असतं. तर सूर्य होता उगवलेला. मग कोठे उगवलेला होता? तर आकाशात उगवलेला होता. इथे तुम्ही लिहू शकता the sun had risen in the sky. तर आपल्याला मराठी वाक्य लिहायचं आहे सूर्य होता उगवलेला. मग सूर्य उगवलेला होता असं, सूर्य सूर्य उगवलेला होता, होता. तर सूर्य, आता सूर्य आपण कसं आता सन म्हणून लिहूया का सूर्य लिहूया? सूर्य लिहूया, आपण मराठीत लिहितो ना. मग SUR सूर्य, Y सूर्य. उगवलेला, उ ग G A V A L E G A U G A ग व्ही ए व आणि ले एल ई ल ले आणि एल ए ला होता, HOTA होता. आता कोठे उगवल्या होता ते पण लिहूया. सूर्य आकाशात उगवलेला होता. सूर्य आकाशात उगवलेला होता. सूर्य SURY सूर्य आकाशात. मग आ काना पण आहे, आ का KASHA शा तो उ उ जी ए ग व्ही ए ग एल ई ले एल ए ला हो HO हो टी ए ता. The sun had not risen. तर सूर्य होता नाही उगवलेला. सूर्य होता नाही उगवलेला. मग होता नाही, नाही होता, सूर्य नाही होता उगवलेला किंवा सूर्य उगवलेला नाही होता असं बरं दिसतं का? मग ह्याला येणार न होता. सूर्य उगवलेला न होता. सूर्य उगवलेला न होता असं. सूर्य SUR सूर्य Y उ उ ग जी ए उ ग जी ए व V A L E L A ला न होता. एन ए व व्ही ह एच ए आणि ता टी ए. आता सूर्य कोठे उगवला नव्हता? In the sky. सूर्य आकाशात उगवला नव्हता. सूर्य सूर्य आकाशात उगवलेला नव्हता. आता इथे तुम्ही हे वाक्य अजूनही मोठं करू शकता. सूर्य सकाळी आकाशात उगवला नव्हता, त्यावेळी मी उठलेलो, असं. SURY आकाशात, आ K sorry KA double A K Shah SHA Shah त उ ग GAVA व ले LE ले LA ला न होता NAVHA ता TA असं. तर आपण हे आता आपण केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय, पुढच्या व्हिडिओत भेटूया.